सर्वांना नमस्कार. ॲक्च्युली मला आठवत नाही आहे अक्षर मानवची आणि माझी ओळख कशी आणि कुठे झाली. कुठेतरी एक लिंक आली होती कचरा नको ग बाई कार्यशाळेबद्दल कुठल्या तरी ग्रुपवरनं. माझे पस्तीसपेक्षा जास्त व्हॉट्सअपचे ग्रुप्स आहेत फोनमध्ये. तर मी उत्सुकतेपोटी ते केलं आणि मला ती कार्यशाळा आवडली, कचरा नको ग बाई, खूपच छान वाटलं. त्यानंतर त्या ग्रुपमध्ये मी ॲड झाले आणि मग कृत्रिम फुलांची कार्यशाळा ही पण अटेंड केलं आणि त्या संदर्भात अनेक लोकांशी परिचय झाला प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या. मग ॲडव्होकेट असीम सरोदे यांचं मी संवाद सहवास प्रोग्राम अटेंड केला. अनेक चांगली माणसं तिथे भेटली, राजन सरांची ओळख झाली आणि जोडले गेले मी अक्षर मानवशी. मला खरं तर अजूनही नक्की काय माहिती नाही आहे अक्षर मानवमध्ये काय होतं, एवढं मात्र मला कळलं आहे की तिथे सगळी चांगली माणसं चांगलं काम करण्यासाठी एकत्र येतात आणि त्यामुळे मी आपोआप तिथे आलेली आहे. तर आता माझ्या हातून काय काम घडणार आहे काय नाही ते मला माहिती नाही, पण मी नक्कीच प्रयत्न करीन खूप ॲक्टिव्ह राहून जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचण्याचा आणि अनेक चांगल्या गोष्टींच्या उपक्रमांमध्ये माझा सहभाग नक्कीच असेल. मला ते मराठी टायपिंग करायला प्रॉब्लेम आहे अजून, म्हणजे मी ते शिकलेली नाही आहे. मी चाळीस वर्ष महाराष्ट्राबाहेरच राहत होते. आता रिटायर झाल्यानंतर आम्ही पुण्यात आलो आहे, महिनाभरच झाला पुण्यात येऊन. तर हळूहळू सगळ्या गोष्टींची जमवाजमव आणि माणसांची पण जमवाजमव पुन्हा नव्याने चालू होती आहे. तर महाराष्ट्राबाहेरही बऱ्याच माझ्या ओळखी आहेत. तर असं वाटतं आहे मला की अक्षर मानवचं काम आपण महाराष्ट्राबाहेरही थोडंफार इंट्रोड्यूस करावं. बँगलोरला असताना स्त्री सखी मंडळ आहे तिथे, पन्नास बावन्न वर्ष जुनं मंडळ आहे ते. तर त्या ठिकाणी मी हे सर्टिफिकेट ग्रुपमध्ये पोस्ट केलं होतं लोकांना माहिती व्हावं म्हणून. तर लोकांनी म्हणजे कॉंग्रॅच्युलेशन्स वगैरे म्हटलं आणि त्यातल्या ज्या अध्यक्ष आहेत त्या मला म्हणल्या की मग आता तुला एक काम देते, कृत्रिम फुलं तू शिकली आहेस तर प्रत्येकीच्या वाढदिवसाला आपण काहीतरी एक नॉर्मल फूल देण्यापेक्षा तू तुझ्या हाताने केलेलं एक फूल, असं चाळीस मेंबर्स आहेत तर चाळीस फुलं चाळीस जणींच्या वाढदिवसाची तुलाच द्यायची आहेत. तर त्यांनी माझ्यावरती जबाबदारी टाकल्यामुळे काय होणार आहे, माझं आपोआपच फुलांची प्रॅक्टिस होईल आणि ती फुलं जर आवडली तर जास्तीत जास्त भगिनी त्याच्याबद्दल विचारतील. आणि आता येणाऱ्या काळामध्ये बरेच सणवार आहेत, बरेचसे आयोजनं असतात, तर त्यावेळेला आपण हे प्लास्टिकची फुलं म्हणजे ज्या प्लास्टिकच्या कॅरी बॅग्सपासूनची स्पेशली फुलं आपण जर केली आणि खूप मोठ्या प्रमाणात ते प्रमोट केलं तर बऱ्यापैकी त्या कचऱ्याच्या प्लास्टिकच्या बॅग्स मार्गी लागायला मदत होईल. आणि ऑलरेडी मला बऱ्याच लोकांनी रंगीबेरंगी प्लास्टिकच्या खूप पिशव्या गोळा करून आणून द्यायला सुरुवात पण केली आहे. त्यामुळे मी अक्षर मानवची आभारी आहे आणि काम करत राहीन. बरेच विषय आहेत माझ्याकडे. अजून माझी सगळ्या पदाधिकाऱ्यांशी विशेष काही अशी ओळख झालेली नाही, तर एकदा परिचय होईल, मग हळूहळू आपण कामाला सुरुवात करू आणि त्यानंतर माझा सहभाग असेलच प्रत्येक उपक्रमामध्ये. धन्यवाद.